परभणीमध्ये दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आले. दोन नराधमांना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. परभणी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. परभणीत एका दहा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी दोघा नराधमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. अत्याचार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढलाय.
परभणी जिल्ह्यामधील नवा मंडप पोलीस स्टेशन अंतर्गत अ, पोक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याची तीन दिवस पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याला मदत करणारा जो दुसरा आरोपी आहे अ, त्याला पण आम्ही अटक केलेली आहे. तो पण आता सध्या पोलीस कस्टडीमध्येच आहे. अ, या गुन्ह्याचा तपास हा सुरळीतपणे आणि व्यवस्थितरित्या सुरू आहे.
Zee चोवीस तास.